हाय सगळ्यांना. तर बघा आता दुपारची वेळ झाली, दीड वाजल्या तर आणि माझ्या चॅनलला काही व्हिडिओच नाही असून मी टाकला नाही. दोन दिवस झाले मी हा व्हिडिओ टाकन म्हणते, ह्याच्या पुढं आहे बघा मिसळल्याला, पण डोक्यात टेन्शन होतं त्याच्यामुळे मी रात्री पण टाकला नाही. लय वाईट वाटलं. म्हणजे बघा ना, घरातल्याच माणसाने असं केल्यावरती कसं घरात मन लागायचं नाही का. म्हणजे जे माणूस काय बोलत नाही त्याच्या उगं उठायचं सुटायचं, कसं पण आळ घ्यायचं, कुठलं पण आरोप लावायचं. म्हणजे त्यांना कसं असं बोलू वाटतं तेच कळत नाही मला. आपल्याला जे खरं आहे, ज्याने काय केलं ते सांगायची पण लाज वाटते. आणि ह्यांना एवढा खोटा आळ का घेऊ वाटतो घरातल्यावर तेच कळत नाही. येऊन जाऊन मीच का दिसते तिथं. तर तुम्ही तर आता भाऊजींचा व्हिडिओ बघितला असा, तर त्याच्यामध्ये को शंभूचं पैसे गेलं तर आणि नाव कुठं येतं आहे माझ्यावरती, का तर मी त्या घरात होते. आता घरात काय एकटीच होते का मी शूटिंग दिवशी? तर हा व्हिडिओ आहे ना पुढचा भाजी भाकरी केलेला, त्या दिवशीचा व्हिडिओ आहे बघा शूटिंगचा. तर मी काल तो काय अपलोड केला नव्हता, मी आज टाकते ह्याच्यामध्ये. तर पूजा होती तिथं, मी होती, पिऊ होती, दुर्गा होती, भाऊजी होतं, ह्यांनी होतं, परत ती दुसरा दादा पण होता बघा. आता आप्पा पण होतेच की, का घरात एकटी मीच होती वे तेव्हा. आता मी कशाला कपाटाला गेले तर तुम्ही म्हणता. तर पिहूचं पण शूट होतं आणि तिला ना नटवायचे होते, आणि म्हणजे मुलांचं शूटिंग होतं ना, खेळायला दाखवायचं होतं. मग पूजा म्हणली ताई मी आवरते तोपर्यंत तुम्ही पिहुडीचा आवरा. ती पिहुडी म्हणते, मी पण म्हणते कधी कधी ए घाण करू नको म्हणलं चालते. तिने दिली कपाटाची चावी आणि मी म्हणलं नको बाई तुझी तूच उघड म्हणलं. म्हणली उघडा की ताई, त्या का कप्प्यामध्ये मेकअपचं सामान आहे पर्समध्ये तिने अडकवलेलं. मग मी नको म्हणले, म्हणले असू द्या की. ती दोनदा म्हणले म्हणून मी तो कप्पा उघडला आणि त्यातलं सामान घेतलं आणि तिच्यात देखतं बरं का, आणि ती साडीच घालत होती. आणि मग मी तिचं पिवडीचं आवरलं आणि सामान पण तिला चुचरून घेतलं मी, कशात काय आहे तिचं मी पर्ससुद्धा उचकले नाही कप्प असं सामानाचं. मग तिने मला सांगितलं, मग मी त्या दोन तीन वस्तू घेतल्या, काजळ अजून ते कुठं लिब्बा मी ते सगळं सामान मग मी पिवडीला नटवलं. तर आप्पा तर कुठं होतं कुठल्या घरात ते पण मला माहीत नाही, कुठनं बघितलं का नाही का मनानेच ढगात गोळ्या सोडतात काय माहिती. म्हणतात हीच पोरगी कपाटाजवळ होती आणि दार तर लावलेलं होतं. हां, पूजा साडी घालत होती आणि ह्यांनी बघितलं कुठं कपाटापाशी होती. सगळं झाल्यानंतर पूजाने दार उघडलं तर आम्ही देवाना त्या साईडला बसलेले होते कपाटापाशी. झालं ह्यांचं चालू. आणि मला म्हणतात पैसे घेतलं का, तर प्रियंकाच होते तिथं. आता घर अख्खं होतं, त्यांचं का नाव घेतलं ना, त्या सुनाचं का नाही नाव घेतलं का, मी काय पैसे उचकाय जाते होय तिथं तेव्हा. मग काहीतरी सांगतात, कसं बोलावं वाटायचं घरातल्याच माणसांनी असं केलं कसं बोलावं वाटायचं सांगा.
आणि मला असं ऐकल्यावरती ना लय असं मला लय वाईट वाटलं, माझं डोळं भरून आलं होतं, पण मी बळच सावरलं बघा, बळच आवरलं डोळ्यातलं पाणी. म्हणलं नको रडाय. त्या दिवशी पण ह्यांनी मला हाणलं सगळ्यांना देखता, विनाकारण माझी काय चुकी नसताना. तिथं पण मला रडू आवरलं नाही. मला म्हणलं बोटं मोडली तू, तशी बोटं मोडतात का, तसं काय तसं केलं ना काय बोटं मोडलेली असं म्हणतात का, बोटं मोडली त्याला कोणी पण सहजच करतंय. माझ्या तर मनात ध्यानात पण नव्हतं. मला मुद्दाम म्हणतात बोटं मोडली, नाही मोडली तरी. मग मला त्याचं वाईट वाटलं, बाकीचं कशाचंच वाईट वाटलं ना, म्हणून मला लय रडायला आलं ह्यांनी हाणलं पण परत. मला काल पण वाईट वाटलं बघा. आता पैसे घेतलं, मला काय करायचं ह्यांच्या पैशाचं. आता शूटिंगला जायची पण पंचायत झाली. मला काल पण रडायला आलं, मी बळच आवरलं, म्हणलं नको सारखं सारखं माणसं नावं ठेवत्या नाही का, येऊन जाऊन रडते सारखे काय झालं तरी. असं बोललं, असं मनाला एवढं लागून किती मनाला लागतं, असं मनाला लागायजोगं बोलत्यात, मग का वाईट वाटायचं नाही. म्हणलं नको आपलं बळच मी डोळ्यातलं पाणी कसं तरी हे केलं, आठवलं, डोळं उघड झाक करून करून तरी जाऊ दे तिकडं. मला म्हणतात टिपा मारायला कुठनं पैसे नेलं. आता त्याला झालं महिना, मी माझ्या साड्यांना पिको फॉल करून आणलं होतं आणि दोन ब्लाऊज शिवलं होतं बड्डेच्या आधी त्या दिवशी. आणि त्या दिवशी पण मला मागितलं होतं. तर मी आठवडा झाला देते आपणला पैसे, आणि मलाच म्हणतात तू कुठनं आणलं होतं पैसे. मला ह्यांनी मला शंभर दोनशे रुपये देतात, कधी मुलांना शाळेत लागतात, कधी कशाला पण लागतात म्हणून. आणि पैसा हातात पडलं ह्यांना आपण कसं कळतं काय माहीत, लगेच नेतात. एक तर मला कोणाला नाही म्हणून वाटत नाही. मला म्हणतात तू कुठनं आणलं पैसे. आता काय मला काय नवरा देत नाही पैसे, एक तर मी ह्यांच्याकडनं पैसे घेत नाही, ह्यांनी मला खवळून खवळून घरात सुट्ट पैसे शंभर दोनशे रुपये ठेवायला लागतात. अधूनमधून किराणा संपतो, सामान एवढं तेवढं वरचं छोट्या छोट्या गोष्टी संपतात, मीठ म्हणा कुठं चहा पावडर हे आणावं तर मला जावं लागतं ना. का दुर्गा इकडे रस्त्याला कशाला जाते, पप्पा पप्पा करते. ह्यांनी गेला दवाखान्यात मित्राला घेऊन. कुठं गेलाय दादा? ह्यांच्या घरात आहे, रेवापाशी बसलाय. तू गेलते ना तिथं? इथं घरात आहे. चांगली रस्त्याला चांगली चालली होती आहे का नाही? चांगलंच पाय काढत चालली होती, टुपू टुपू टुपू. चॉकलेट खाल्ला का सगळ्या? हा थांब मी बोलवते दादाला. रस्त्याला जाऊ नका, रस्त्याला खेळतात. मला सांगते दादा गेला तिकडं, मला दिसलं नाही. आल्यात बघा आता कुठं इकडं सा बाजूला गेलते हे का.
आता तर मला इथं काय करायची पण भीती वाटायला लागली. स्वयंपाक म्हणा कुठं काय थोडं हे कर ते कर म्हणलं तरी परत मला म्हणताना ही वस्तू काय गेली एखादी तर म्हणताना नेली हिनेच, काय म्हणताना ते तपास लागायचं नाही. कसं तिथं कामधंदा करावा, तर पूजाला मदत करू लागावं तिथं परत. आज पैशाचं नाव घेतलं, हिनं घेतलं म्हणून उद्या अजून काय बोलताना तपास लागायचं नाही. कशाचं कशाचा आळ घेता काय गेल्यावर परत. पाणी देऊ. आणि आमची दुर्गा सारखी मला पाणी मागते प्यायला. बाबू हुशार आहे, तिला पाणी लय लागतं प्यायला. पण पाणी पिलेलं चांगलं असतं बघा शरीरासाठी. काय काय प्यायचंय? पाणी प्यायचंय तुला. अगं माझा बाब्या गाल किती उरल्यात, खरमुडा खरमुडा लागतं तर. पप्पाने चॉकलेट दिले ना, तिला काय ध्यान झालं मागाशी श्वास आणि श्वास करायला लागली. आणि बोलत होता फोनवर, पोरीनं वैताग दिला, श्वास पाहिजे, श्वास छास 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 करते, श्वास म्हणा येणार छास छास होय दुर्गा. हम्म. आणि ह्यांनी चॉकलेट आणून दिला. श्वास नको म्हणलं, खोकला येतो कधीतरी जाम आणत्यात. मग ह्यांनी चॉकलेट आणल्या, लेमन गोळ्या चांगल्या असतात बघा. ते खाल्ल्या सगळ्यांनी मुलांनी मिळून. वामा कुठं जाऊ नका, सुटले तुझी पण शाळा. मुलांची शाळा दोन तीन दिवस झालं एकला सुटते. शाळेत काहीतरी आहे त्याच्यामुळे सरांचं सुटते लवकरच. आणि आज आपण कृष्णाला आणि ओमला लवकरच आणलं साडे अकरा वाजता, कारण की भाऊजींना ह्यांना पुण्याला जायचं होतं, मग कृष्णाला पण न्यायचं होतं, म्हणून कृष्णाला आणाय गेला आपा. आणि ओम बसला बारीक तोंड करून, आपाने लक्षाला आणलं. म्हणलं राहू द्यायचं, ह्यांनी आणलं असतं. मला म्हणलं एका तासासाठी कशाला ये आणि जा जा, पण घरी काय नसते अडवणे करतात, तिकडं पळ तिकडं पळ, ह्या सांदाडीत जा त्या सांदाडीत जा, ह्या सापडीत जा तिकडं जा. ह्याला पण घेऊन आला, मग बसला खेळत तासभर, आला आधीच घरी निघून एक दीड तासभर. तर आता बघा दुपारचे एक वाजलेत आणि आता माझं एवढं सगळं काम झालं. सकाळपासून व्हिडिओ हे काय घेतला नाही. आज मला उठायलाच उशीर झाला, पावणे सात वाजल्या राधूची बस आली, मी उठले आणि राधूची बस आली आणि सगळ्याच मुलांना उशीर झाला. का म्हणून काय माहिती, जागच आली नाही, गजर वाजलेलं पण ऐकायला नाही, एवढे सम झोपले होते मी तरी अकराच्या आधीच झोपले होते रात्री, उशीरच झाला. मग ह्यांनी गेले राधूला सोडा, भाऊजी चालू होतं जिमला, जिम का जिम जाऊ द्या तिकडं काय का असेना. तर मग ओमला कृष्णाला सोडवलं भाऊजींनी शाळेत. आज शनिवार होता, सकाळची शाळा होती. मग तिथनं पुढं मी पटापटा सगळं आवरला, शूट लावलंय बघा. ह्यांनी पुढं गेला तर म्हणलं मी येते मागणं, चलो तुम्ही जा म्हणलं तिथं स्क्रिप्ट सुचूस तर तुमच्या डोक्यात भाऊजींना सांगूस तर तोपर्यंत माझे कपडे धुवून येतात, येते म्हणलं. तर भांडी तर आधीच घासली होती, सगळ्यांचे जेवणही झाले, ह्यांनी जेवण नाही केलं. सगळ्यांची म्हणजे आप्पा बरं कोणीतरी होतं, त्यांची आप्पांची झाली, ह्यांनी पण नाही जेवला. मुलांची पिहू सगळेजण जेवली, मग राधा ओम हे सगळी आप्पा हे. आणि मग भाकरी पण संपल्या. चपात्या करायच्या होत्या म्हणून भाकरी चार पाचच केल्या होत्या. आणि पीठ संपलं, मळायला पीठ नव्हतं बघा चपाती करायला. तर ह्यांनी म्हणलं असू दे, जेवतो परत मी. अजून काय आलं नाही. त्यांना म्हणलं होतं जेवायला या, पण काय अजून तर आलं नाही. जेवतात काय वरच्या घरी काय माहिती पूजापाशी. तर फरशी पण पडदिसनं पुसली, पोरांनी पाणी सांडलं होतं हॉलमध्ये, तिथली पुसली, हाता सरसकट इथली पण पुसून घेतली, झालं सगळं. तर आता मी निघाली वरच्या घरी. आणि इकडलं पण सगळं आवरलं आहे बघा. हे काय मुलं खेळतात, कवर ठेवलं तरी हाय असंच होतं सगळं. आणि मसाला पण उद्या करावा लागेल. तर चला मी जाते वरच्या घरी. मी तरी खाल्लं दोन चार घास, पण पटापटा खाता येणार एका दाडा एका दाडामुळं. म्हणलं नंतर जेव्हा भूकमोड पण झाली, टायमिंग होऊन गेला जेवण करायचं. इकडं टाकलात मुलांचे कपडे वाळायला. तरी राधूचा एक ड्रेस, ह्यांचा एक ड्रेस धुवायचा राहिला. गडबड म्हणलं उगं ती मळालेले कपडे निघायचे नाहीत, त्याच्यामुळं काय धुतलं नाही. संध्याकाळ आल्या बघा म्हणलं. तर आज आहे शनिवार, देवाला पण जायचं संध्याकाळी. दुपारपासून आमचं शूटिंग चालू आहे बघा, जास्त करून पूजाचं भाऊजींचं शिन आहेत आणि राधाचं बघा. तर आता म्हणलं भरपूर वेळ झाला आहे, संध्याकाळचा टायमिंग झाला आहे, आता म्हणलं स्वयंपाक करावा, मुलांना पण भुका लागल्यात. तर मी करत होते भाकरी, ह्यांनी मला पण नेलं, शूटिंग आहे थोडं, मला पण घेतलं त्यात बघा. गॅस बंद करून भाकरीचा जावा लागला आणि भाकरी करायच्या आधीच वांग्याची भाजी मी इथं केली होती मस्त अशी सगळ्यांसाठी. खरं तर मिठाचं वांगं करायचं होतं, पण म्हणलं नको करावं तिखटच, मिठाचं भाऊजींना पण लय आवडतं, पण पुरायचं नाही म्हणून सगळ्यांसाठी तिखट बनवलं, छान झालं बघा. आणि आता भाकरी राहिलेलं परत करायचे. आणि इथं भात केला, राधू म्हणते पोटात दुखतंय सकाळपासून म्हणत होती, आणि त्याच्यासाठी इथं पांढरा भात केला.